बघा किती छान गार्डन आहे एकदम. इधर दिल गार्डन गार्डन हो गया है. इसका भी हो गया भाई का.
हमारा नहीं हुआ.
इसका नहीं हुआ. इधर देख.
हमारा नहीं हुआ.
इसका नहीं हुआ. गाईज, वापस पाऊस आलेला आहे. बघा बघा कसा पावसाचं काम इकडे. हा बघा. हा बघा पाऊस कसा धुका आहे, एकदम भरलेला आहे इकडे. फुल जोरान पाऊस. गाईज, चालू आहे रूम बघायला वरती. खूप लेट लागलेलं आहे रूम. रूमचा नंबर इथं ऑनलाईन असतात. खूप वेळ लागले, आता नंबर आलेला आहे. आम्ही चाललो रूम बघायला, नाही तर अर्ध्या एक घंट्यात नाही गेलं तर कॅन्सल होईल. चला तर पटापट जातो आम्ही चालत चालत. बस यायला खूप वेळ लागेल. 1 किलोमीटर जायला लागेल आम्हाला. इकडनं आम्हाला सरळ जायचं आहे आम्हाला 1 किलोमीटर. आणि ट्रस्टीचं इथे जेवण वगैरे भेटतो इथे.
इकडं भेटलं असतं ना.
मंदिराच्या गाभारात समोरच मंदिर आहे.
हो? इकडं भेटलं असतं तर सगळं जवळ पडलं असतं.
हॅलो गाईज, आपलं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर गाईज, आता जस्ट फ्रेश होऊन आलो बाहेर. चालू आहे भाचीचं केस काढायला आणि बाबूचं पण काढून घेतो इथे. आम्ही कालच काढलेलं आहे आणि काल खूपच पाऊस होता, जास्त काही व्हिडिओ शूट करायला भेटले नाही. तर गाईज, आता आम्ही निघालो येथे बाबूसांची केस काढायला. गाईज, आम्ही चाललो आहे दिदा टाकला. बघा दिदा मस्त आहे, वेणी लावलेली आहे. तर आम्ही चाललो आता केस कापायला. बघा कशी गँग आमची पाठीवर. बाय, कुठे चाललोय? केस कापायला ना? केस काढेल ना? ऐकायचं ना? हाय हाय हाय. आयचं का? गाईज, प्रथा बघा कशी मस्त एकदम सजवली आहे प्रथाला. चाललो आम्ही केस काढायला. दीदी, 1 2. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे. अरे अरे अरे, कतीला राहिले. बघा इथं किती भीड आहे.
बस बस बस.
एक एक कैची मारा.
व्हिडिओ करता, व्हिडिओ करता.
ए बुबू, ए बुबू.
वरती धर ना, मधीन
जा तू इकडे कैची मार.
मधल्या कैची मार ना.
चल, चल, चल.
ए डुडू. हो बाबा, अलग आहे, युवा अलग आहे. गोविंदा. तुझे ऊन का नाही?
बरी मारणार.
होय, झाला झाला झाला, काय नाही काय नाही, झाला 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 तुझा. झाला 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 झाला. हे काय नाही.
बाबूचा काय
बाबू कच्चे दिसतात आता टका. बाबा, हे काय? यो बघा, दुसरा आले, दुसरी दिदी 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 आली. दिदी दिदी, इकडे बघ, इथे कसे टका झाला. अरे बाबू बाबू, कसे वाटत आता? हा, चला काय, आता केस कापून झालेले आहे. आता आता थोड्याच वेळात आमची बघू कुठे कुठे जायचं आहे, बाहेर फिरायला जायचं आहे थोड्या वेळाने. बघूया कुठे कुठे जायचं. काय, आता निघालो आम्ही पॉईंट बघायला. बाबूसांचे झालेले केस काढून, तर आम्ही एवढे जण निघालो, बाकीचे राहिले रूमवर. दर्शन थोडा लेट आहे, 3 वाजता दर्शन आहे. तर तोपर्यंत आम्ही फिरून येतो इकडनं. आता बघूया कुठले कुठले पॉईंट आहेत, बघूया. नमस्कार, कधी आले? आता झाले का? चला या या या, आमच्या सोबतच या. काय, आता चाललो आम्ही बस बघायला. बस बघू आता कुठे भेटतो आम्हाला. तर चालू सरळ सरळ, बघूया बसवाला कुठे नेतो आम्हाला. आता या कुठल्या कुठल्या गल्ल्यात आपल्याला त्यांना माहिती. इकडे बघा गल्ल्या, ही एक गल्ली इकडे, ही दुसरी गल्ली, ही तिसरी गल्ली. काय समजेल आम्हाला. बघूया बस कुठे भेटतात. गाड्या तर दिसतात इथे समोरच. हे बघा, हे बघा गाड्या. तेच बोलतो मी, भरपूर गल्ल्या आहेत या, समजायला मुश्किल आहे त्याला. सूरजला लगेच समजतो. हे बघा एवढे, सूरजला सर्व माहिती आहे का? हे बघ, याला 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 सर्व माहिती आहे. एक झालं सर्व माहीत पडतं याला. गाईज, फुल पब्लिक आहे या गाडीमध्ये, नाही होत ॲडजस्ट. 18 सीटर नाही होत, हे जवळजवळ 15 सीटर आहे गाडी. पण आता दुसरी गाडी करून जायला लागला मला. चला काय, आता इथं आलेलं आहे श्रीनिवासा चरण पादुका. इथे देवाने पहिलाच पाय ठेवलेला होता. तर आम्ही चालू आहे इथे दर्शनाला आता. तर पहिला पॉईंट आपला हाच असणार आहे. चला बघूया. इथे लावलेले दिवे आणि इथून पायऱ्या सुरू झालेल्या आहेत. चरण पादुका.
लेने का त्याच्याला
बालाजी चरण पादुका.
हा? केवढं मोठं आहे स्पायडरमॅन तेरा जंगलातला. किती मोठा आहे बघा. बघा इथे चरण पादुका.
ही बारकी आहे गाडी शेपटीला लाल शेपडा इकडे सोडल्या सगळ्या.
चला गाईज, आता दर्शन झालेलं आहे पादुकाचं, तर निघालो आम्ही पटापट. बघा इथे किती भीड आहे दर्शनाला. काय आता आलं दुसऱ्या ठिकाणी आणि खूप छान इथे दगडांचा बघा कसा मस्त बनवलेला आहे. हे बघा किती मस्त आहे
इकडे बघ कसं
सगळे ते देवा. मस्त गार्डन बिर्डन आहे.
ए चले अजून तिकडे समोर टाकली बसायला ते कलर.
हे बघा जॉईंट झालेल्या डगरी आहे तिथे.
काय आपल्या मुंबईला पण मुंबईला असंच केलंय.
काय व्यवस्थित का?
ही टर कोंबडी, हे लावरे इकडे. ही कोंबडी पण आहे जंगली आपली. हे बघ कोंबडे आहेत इथे, कोंबडे आहेत. छोटी खारुताई. चक्रतीर्थम तीर्थम इथं आलेलो आम्ही. तर पटापट आता जाऊया. माणसं गेलेत पुढे, मीच राहिलो पाठीमागे. इथे मस्त आता पायऱ्या वगैरे झालेल्या आहेत. इथे पायऱ्या वगैरे नव्हत्या आम्ही आलो तेव्हा.
होत नाही ना द्यायच्या आपलंच वांग.
आणि इथे पण मस्त आहे इथे.
राजन
आणि आपला बापू गांधीजी
दिसला का? ओरिजिनल.
बघा मस्त एकदम.
ओरिजिनल.
नुसतं फोटो नका करू, पैसे बिंदा.
नाही, मी तिला ओरिजिनल माणूस बघ बघ पहिला.
इथे पाणी बघ किती जमलेलं आहे.
ती तिला दाखवला.
काय ग?
कार्टून करा काय.
बघा कशा दगडी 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 दगडी. ही बघा कशा उभी आहे. एवढ्या छोट्यावर एवढी मोठी दगड उभी आहे.
कुठलं गेलं रा?
खाली सपोर्ट बघा, बघा ही सपोर्ट बघा. हो, तेच बोल, एवढे मोठी दगड याच्यावर राहिले. शिवशंकर, जय भोले.
ए
चला, आता थोडंफार फोटोशूट पण झालेलं आहे इथे. आता आम्ही पुढे निघतोय. दगड तर खूप मोठी होती ती आणि वन साइड झालेली होती.
हो या या.
गाईज, गार्डन बघा इकडे. बघा नुसते दगड दगड. चला, आता आम्ही निघलेलो आहे. असं नाश्ता वगैरे झालेला आहे. बघा किती छान गार्डन आहे एकदम. इधर दिल गार्डन गार्डन हो गया है. इसका भी हो गया भाई का.
हमारा नहीं हुआ.
इसका नहीं हुआ. इधर देख.
हमारा नहीं हुआ.
इसका नहीं हुआ, तुम्हारा हो गया क्या?
माझ्या माहितीतला पहिला फोटो झाडावर बसून राजस्थानच्या घराच्या इथे काढला.
हे बघा, आमच्या इथं फोटो काढला होता दारावर.
झाडाची सवय. पहिला फोटो राजस्थानच्या घराच्या पाठीमागे काढला होता झाडावर.
पहिला फोटो काढला होता. सरून आम्ही दारात सरून आंबे घालते गोंडभर.
माझा पहिला फोटो मुंबईला बीच आहे.
पहिले लय डेंजर होता. आम्ही एक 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 गोण होते, गोणीतले आम्ही बहुतेक आंबे घालत होते लहान असताना. छोटे छोटे आंबे होते, पण लय मजा आली तेव्हा. काय झालोय, वेणुगोपाल स्वामी मंदिर आलेलो आहे आम्ही. इथे बोर्ड वगैरे लागलेलं आहे आणि ही कमानी. चला तर आम्ही दर्शन घ्यायला जातो पटापट.
हा, मग घाबरले होते.
बाकीची माणसं आपली पुढे चालल्यात. मस्त भजी बिजी दिसते बघा. आपल्यासारखा इकडे जरा महाराष्ट्रान थोडी काय दिसते इथे, काय लवकर असं दिसत नाही काय खायला. चला गाईज, दर्शन झालेलं आहे. आता निघतो पटापट गाडी जवळ. गाडी लागलेली आहे समोरच.
काय झालं इथं आता पाताल गंगा बघायला. बघूया कुठे पाताल गंगा कशी काय काय. फर्स्ट टाइम आलो इथे.
जोरात बोल, जोरात बोल, काय खाल्लं नाही का?
खाल्ले इथे ना आवाज येतो, शेअर पण लावले मी, जोरातच बोलता. चला इथून एंट्री आहे इथून. त्याला हे बघा
तो मग
मंकी आला मंकी. गाईज आकाशगंगा बघा मस्त वाहते इथून. हे बघा पाण्याचा वेग पण बघा, वरती कुठेच पाणी नाही पण आणि इथून बघा किती पाणी वाहतंय. हे बघा इथे पाणी प्यायला, हे बघा वाहते कशी. आणि इथे पाणी वगैरे पितात हे लोक. हे बघा इथून पाणी येतं समोरून. हे बघा इथून वाहते थोडे. काय आता लास्ट पॉइंट राहिलेला आमचा, इथे पण पोहोचलेलो आम्ही फायनल. हे बघू आता काय कुठलं काय लोकेशन ते काही समजत नाही काय आहे इथे.
हे काय ॲनिमल्स मध्ये घेऊन आले का?
त्या ॲनिमलचा तर फोटो दिसतात इथे समोरच.
हे बघ रे राजे.
हे बघा ॲनिमलचा फोटो आहे इथे. पप्पा विष्णू समान टेम्पल. चला इकडे समोर अजून किती लांब आहे. पापनाश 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 पापनाश. चला इथे पापनाश बघूया.
पाप धुवून जातील.
पापनाश
आता जाताना इच्छा असेल ते जाऊ दे. पापनाशम.
पापनाशम पापनाशम झाला का तुमचा पाप?
अरे पाप धुवायचं होतं.
पाप धुले तुम्ही? आम्ही आलो आता पापनाशम, पाय धुवायला आलेलो आहे.
पापनाशम मध्ये आलेलो आहे आम्ही.
चला एंट्री करा आता. पापनाशम मध्ये आपण पाय धुवून घेऊया पटापट. आता
किती पण धुतलं तरी आमचं पाप कमी नाही होणार.
काय बोलतो पाप किती धुतलं नाही होणार होतं आमचं काम झाला आमचं झालेलं आता धुवून पाय वगैरे. आणि मित्र काय बोलतात बघा जरा.
हा इथे आम्ही जरा जे काही राहिलेले आहेत पाप थोडे ते पूर्ण करायला आलेलो आहे. बघू होतात का पूर्ण ते.
याचं बाप जास्त जागा येते, याचे बाप जास्त झाले, याला जास्त डुबवा जाता.
कितीतरी कमी.
काय आता आम्ही चाललोय रूमवर, पोचलेलो आता इथे रूमवर. गाईज, आता मी आलोय रूमवर, तर पटापट तयारी करतोय. 3 वाजता दर्शन आहे आमचं, तर पटापट निघतो आम्ही आता दर्शनाला, तयारी करतो. आणि तिकडे मोबाईलचा अलाउड नाही आपल्याला, तर मोबाईल रूमवर ठेवायला लागेल. आता पोचले रूमवर. बघा अण्णा आहे बाबा, कन्नडी हिरोनी ही बा आई इकडे. बघू अजून किती तयारी चालू ते आपल्या इथे ठेवायला लागतो. बाबा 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 बाबा, या बघा तयारी आहे इकडे, या तिकडे तयार आहे या बाबा. अण्णा बघा, अण्णा आणट्या होय, आणट्या बाबा. काहीच तयारी झालेली आहे. बघा इथे कसा अण्णा आहे, बघा कसं दिसतात आपले हिरो. ए इकडे बघ, एक नंबर तयारी झालेली इकडे. हे बघा मस्त एकदम. आरशी बघा अण्णा, छोटा अण्णा, छोटा अण्णा बघा, सोनीताई. हे बघा फोटोशूट चालू आहे इथे.
इथे उभी राहा खाली, मी सेटअप लावून देतो मी.
ओके एकदम ओके. काय आता चाललोय आम्ही दर्शनाला. तर आमची तयारी झालेली आमची सर्वांची, तर निघालो आम्ही दर्शनाला.
चला दर्शनाला. चावी कोणत्या भाऊ तुमच्या?
मोबाईल इथेच ठेवायला लागेल आम्हाला.
भाऊ ठेवा चावी.
चला, झाली का तयारी तुमची?